नमस्कार मंडळी, आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस. तर दुसऱ्या दिवशीचा एकदम साधा, सोपा आणि कमी वेळात केलेला नैवेद्य. तर त्यासाठी मी हिरवे वाटाणे रात्री भिजत ठेवले होते, चांगले भिजलेले आहेत. आता स्वच्छ मी धुवून घेतले. तर कुकर मी ठेवलेला आहे गॅसवर, चांगलं गरम करून घेतलं. त्यामध्ये तेल, मोहरी, जिरं घातलेलं आहे, टोमॅटो घातला आहे. तर एक मोठा आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. आता हे सगळं एक आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. झालेलं आहे मिक्स. आता आपण याच्यामध्ये हळद घालायची. तर पाव चमचा मी हळद घातली, अर्धा चमचा मी लाल तिखट घातलं आहे आणि मालवणी मसाला घातलेला आहे. तिखट मी आमच्या आवडीप्रमाणे मी घातलेलं आहे. तर आता मी सगळे व्यवस्थित मसाले मिक्स करून घेतले. आता आपण याच्यामध्ये मी हिरवे वाटाणे घालून घेतले. हे आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि पाणी घालून झालं तर आपल्याला झाकण लावून चांगल्या चार शिट्या द्यायच्या आहेत, कारण मी हे हिरव्या वाटाण्याचा सांबारा करणार आहे, त्यामुळे मी हे जास्त शिजवते. तुम्ही जर उसळ करणार असाल तर ह्याला दोन शिट्या दिल्या तरी चालतील. तर आता वाटाणे चांगले शिजले गेलेले आहेत बघा. आता आपण याचे एक वाटण तयार करून वाटणासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे.
वाटण्याचे.
त्यामध्ये आपल्याला ओलं खोबरं घेतलं, एक वाटीभर मी ओलं खोबरं आलं घातलेलं आहे. हे चांगलं मी भाजून घेतलेलं आहे. हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. वाटताना याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची आहे आणि हे चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. खोबरं वाटून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे जे आपण कुकरला लावलेले हिरवे वाटाणे आहेत ते थोडेसे आपल्याला ह्या वाटणामध्ये वाटून घ्यायचे. तर थोडे मी अर्धी म्हणजे एक वाटीभर मी वाटाणे काढून घेते आणि हे आपल्याला वाटून घ्यायचे, म्हणजे भरडून घ्यायचे आहे. वाटण तयार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकदा बघायचं आहे आपल्याला हे किती पातळ पाहिजे. तर मी ह्याच्यामध्ये थोडं अजून पाणी घालणार आहे. आधी गॅसवर ठेवते आणि ह्याच्यावर मी एक वाटीभर मी पाणी घातलेलं आहे आणि थोडासा अर्धा चमचाभर मी गरम मसाला घातलेला आहे. आता ह्या आमटीला चांगली उकळी येऊन द्यायचे, म्हणजे सांबाराला चांगली उकळी येऊन द्यायचे. सांबारा तयार आहे. तर आता भाजी करून घेते. भाजीसाठी मी कच्ची केळी घेतलेली आहे गावठी. आता ह्याची सालं काढून घ्यायचे. तर आता मी हे पहिले देठाचा भाग काढून घेते आणि मग बटाट्याचं वरचं साल काढतो, त्या ह्याने मी ह्याचं साल काढून घेते किंवा तुम्ही सुरीनी काढू शकता, जसं जमेल तसं. आणि हे सगळे आता मी केळी सगळी सालं काढून घेतले. आता हे आपल्याला बारीक असे बटाट्याचे जसे आपण तुकडे करतो त्या पद्धतीत आपल्याला तुकडे करून घ्यायचे. तर ह्या ही जी भाजी तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता. तर ह्याच्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची नाही आहे, हळद घालायची नाही आहे. बाकी मी ज्या पद्धतीत करते भाजी त्या पद्धतीत तुम्ही करू शकता. छोटे छोटे मी तुकडे करून घेतले. आता मी याला फोडणीला देते. फोडणीसाठी मी आधीच गॅसवर कढई ठेवलेली. कढई चांगली गरम करून घ्यायची. यामध्ये मी तेल घालते.
मोहरी घालून घ्यायची आहे अर्धा चमचा, थोडंसं जिरं घालायचं आहे अर्धा चमचा, थोडासा कढीपत्ता घालायचा आहे, हिरवी मिरची घालून घ्यायची आहे आपल्याला आणि जर असं किसलेलं मी आलं घातलेलं आहे. तर तुम्ही ही भाजी उपवासाला खाऊ शकता, फक्त याच्यामध्ये मोहरी घालायची नाही आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. हळद पण ऑप्शनल आहे, तुम्ही जर उपवासाला खात नसाल तर तुम्ही नाही घातली तरी चालेल. तर आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला केळ्याचे जे बारीक तुकडे केलेले ते घालायचे. बारीक तुकडे केल्यामुळे ही भाजी लवकर शिजली जाते. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यात थोडासा गूळसुद्धा घालायचा आहे, त्यामुळे या भाजीला चांगली टेस्ट येते आणि खूप छान लागते ही भाजी. तर आता एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला एक छोटी वाटीभर आपल्याला पाणी घालायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही, कारण ही वाफेवर चांगली भाजी शिजली जाते. ही भाजी करपू नये म्हणून थोडंसं पाणी घालायचं, जास्त नाही, थोडंसं पाणी घालायचं आहे. झाकण लावून आपल्याला ही दहा मिनटं भाजी चांगली वाफेवर शिजून घ्यायची. भाजी आता तयार आहे बघा, मस्त असं चांगली ही शिजली गेलेली आहे. एकदा मिक्स करून घ्यायचे आणि ह्यामध्ये आपल्याला ओलं खोबरं घालायचं आहे. मस्त आहे की नाही उपवासाला खाणारी ही केळ्याची भाजी, नक्की ट्राय करा, आवडेल तुम्हाला. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, गॅस बंद करायचा आहे, भाजी तयार आहे. देवीला नैवेद्य दाखवायचा, त्यासाठी गोड तर बनवायलाच पाहिजे. तर मी त्यासाठी काय केलेलं आहे, गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तूप घालायचं. तर मी एक छोटी वाटीभर मी तूप घेतले, अजून मी थोडंसं पाववाटी अजून घेतलेलं आहे त्याच वाटीच्या मापाने. आता आता मी पूर्ण दीड वाटीभर मी रवा घेणार. तर हा रवा मी आपला जो उपीट वगैरे करतो त्या तोच रवा घेतलेला आहे. आता या तुपामध्ये चांगला आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. तर रवा भाजायला जास्त वेळ लागत नाही, जास्तीत जास्त पाच सात मिनटं लागतात. तर रवा व्यवस्थित मी बारीक गॅसवर परतून घेते. रवा भाजून झाले, आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे. त्याच्यामध्ये मी काजू आणि बदाम घेतले, तुम्ही पाहिजे अजून काही घालू शकता. ते पण एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला त्याच वाटीने एक वाटी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला चांगलं तीन चार मिनटं, जास्तीत जास्त पाच मिनटं परतून घ्यायचं आहे. सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर झालेलं आहे, सगळं मिक्स करून घेतलं आहे. एका बाजूला मी आता काय करणार आहे, एक पातेलं ठेवलेलं आहे. त्या पातेल्यामध्ये ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला त्याच वाटीने आपल्याला एक वाटी आणि दोन तीन चमचे अजून साखर घातलेली आहे. त्याच वाटीने आपल्याला पाव वाटी पाणीसुद्धा घ्यायचं आहे आणि हे साखर आपल्याला चांगली ही वितळून घ्यायची. साखर वितळून झाली की जास्त असं काही एक तारीचा वगैरे आपल्याला पाक वगैरे करायची गरज नाही, पूर्ण उकळली आहे. आता मी गॅस बंद करते आणि जो मगाशी मी रवा ठेवला आहे चांगला भाजून, त्या साखर वितळलेलं पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. तर रवा वगैरे चांगला भाजून घेतला आहे. आपण आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे वेलची पावडर. वेलची पावडर आता चांगली मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून पाक घालून घ्यायचा. गॅस चालू केलेला आहे मी, बारीक गॅस करायचा आहे.
आणि हे पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे. तर मी थोडं थोडं करून घालते, सगळं पाणी लागणारच आहे पण थोडं थोडं करून घातलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर झालं आहे आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण काय करायचं, दोन मिनटं फक्त झाकण लावून जर अशी वाफ द्यायची. आता दोन मिनटं झालेले, वाफ दिलेली आहे. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असा एकत्र आता हा व्हायला लागला आहे रवा. गॅस बंद करायचा आहे आणि हा रवा आपल्याला आता जो केलेला आहे तो आपण काय करायचं, एक मी छोटंसं भांडं घेतलं आहे गोल असं, त्याला तूप लावून घेतलं आहे, थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे बारीक चिरून घातलेले आहेत. ह्यामध्ये आपल्याला जो रवा मी चांगला शिजवून घेतलेला आहे तो आपण त्याच्यात घालून घ्यायचा आहे. जरा प्रेस करून घ्यायचा आहे आणि मस्त असा सेट होणार. फक्त पाच दहा मिनटासाठी मी साईडला ठेवणार आहे. तुम्ही पाहिजे जास्त वेळ ठेवला तरी काय हरकत नाही. फक्त आता एका साईडला मी ठेवून दिलेलं आहे, दहा मिनिटांनी मी ते तुम्हाला दाखवते. त्या आता मी भाकरी करून घेते तांदळाची. तर त्यासाठी मी दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे, पाणी घालून आपल्याला ह्याचा भाकरीचं पीठ मळून घ्यायचं आहे, आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. तर तयार आहे आता. आता आपण भाकरी करून घेऊया. त्यासाठी मी आता मोठा गोळा घेतलेला आहे, कारण भाकरी तुम्हाला जर छोटी करायची तर तुम्ही छोटा गोळा घेऊ शकता, पण मी मोठी अशी भाकरी करणार आहे. सुकं कोरडं पीठ घालून ही भाकरी थापून घ्यायची. तर भाकरी मी थापून घेते. गॅसवर मी आधी तवासुद्धा ठेवला आहे, लोखंडी तवा. भाकरी करायला कधी पण लोखंडी तवा वापरायचा, त्यामुळे भाकऱ्यांना चांगल्या चिटकत नाही तव्याला आणि भाकऱ्या होतात पण मस्त. लोखंडी तवा चांगला तापलेला आहे. यामध्ये आपल्याला भाकरी करायची, वरून थोडंसं पाणी लावायचं आहे. आता ही भाकरी आपल्याला भाजून घ्यायची. तर एका साईडनी भाजली भाकरी, तर मी आता पलटून घेते. तर हे पीठ चांगलं असं बारीक होतं, त्याच्यामुळे या भाकऱ्या ह्याला मी जास्त गरम पाणी वगैरे यूज केलेलं नाही, चांगलं थंड पाणीनी मळलं तरी ह्या भाकऱ्या मस्त अशा फुगल्या जातात. तयार आहे मस्त अशी तांदळाची भाकरीसुद्धा. आता आपण मगाशी जे गोड केलेलं होतं ते बघूया. तर चांगलं आता हे सेट झालेलं आहे. एका ताटावर आपण हे पलटी करून घेऊया. हे बघा, या पद्धतीने सुटलं जातं. फक्त एक लक्षात ठेवा, हे वड्या करताना जेव्हा आपण मगाशी थापत होतो तेव्हाच वड्या पाडून घ्या, कारण एकदा घट्ट झाल्यामुळे ना त्या वड्या पाडताना जर असा कुस्करा होतो, त्याच्यामुळे मी मगाशी तसं केलं नाही आहे. तर तुम्ही तसं करून या वड्या करा, खूप छान लागतात आणि अप्रतिम. तर नक्की ह्या पद्धतीमध्ये ह्या रवा खोबऱ्याच्या वड्या करून पहा, आवडतील तुम्हाला. तर सगळं नैवेद्य तयार आहे. आता आजचा नैवेद्य तुम्हाला आवडला असेलच, नवरात्रीचा दुसऱ्या दिवशीचा आवडला असेल तर Malvani Jyoti किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. अशाच तुम्हाला मी नवनवीन रेसिपी दाखवत जाईल. चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.